महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक आणि स्वर्गीय सुधाकरराव नाईक सारखे नेते देणारे या ऊर्जावान नेतृत्वाचा जन्म ज्या पावन गावात झाला ते यवतमाळ जिल्ह्याचे पुसद तालुक्यातील गहुली हे गाव. याच गावात जन्मलेले स्वर्गीय वसंतराव नाईक व स्वर्गीय सुधाकरराव यांचे अंतिम संस्कारही याच गावात झाले. त्यांचे स्मृतीस्थळही थोडक्यात या गावाच्या मातीत नेतृत्व देण्याची प्रचंड ऊर्जा आहे व क्षमता आहे. या ठिकाणी गेल्या शतकाभरापासून सर्वधर्मीय लोक आनंदाने व धर्मनिरपेक्षतेने राहत आहे. परंतु सध्या एका घटनेने गावात शांतता व धर्मनिरपेक्षतेला गालबोट लावण्याचे कार्य केले आहे. हे कार्य म्हणजे गावातील सुहास बळीराम पवार यांचे पत्र दिनांक 5 सप्टेंबर 2024 त्यांचे त्या पत्रात नमूद केले की मौजे गहुली येथील अनधिकृत व विनापरवाना भगवान बिरसा मुंडा यांचे स्थापित 15 ऑगस्ट 2024 ते तैलचित्र हटवावे व जिल्हा परिषद शाळा गहुली समोरील चौकातील संपूर्ण अतिक्रमण हटवावे या अध्यायाची लेखी तक्रार त्यांनी दिली आहे. यावर कारवाई न झाल्याने परत चिडून जाऊन 12 दिवसानंतर 17 सप्टेंबर 2024ला परत स्मरणपत्र दिले व आदिवासी समाजाबाबतचा द्वेष, राग, आसूड व्यक्त केलाय व त्यांचे दैवत, प्रेरणा, आदरस्थान भगवान बिरसा मुंडा यांच्या विरोधात आकस व्यक्त लेखी स्वरूपात केला आहे. जातीय तेढ या ठिकाणी गहुलीला निर्माण करण्याचा प्रयत्न दबाव तंत्र तक्रारीद्वारा ग्रामपंचायत गहुलीवर केला. तक्रारीवरून ग्रामपंचायत गहुलीच्या सरपंच यांनी गहुली येथील अध्यक्ष, सचिव, बिरसा ब्रिगेड संघटना गहुलीला पत्र देऊन आगीत तेल ओतले आणि या अशोभनीय कार्यामुळे संतप्त आदिवासी समाजाने वज्रमूठ करून याची माहिती तालुका अध्यक्ष बिरसा ब्रिगेड मारुती भस्मे यांना दिला. विषयाची गंभीरता व गांभीर्य व त्यांचे होणारे भविष्यातील दुष्परिणाम व शांतता व सुव्यवस्थेला दुभागणारी घटणारी अप्रिय घटना टाळण्याच्या उद्देशाने तात्काळ या विषयावर आदिवासी समाजातील उच्च मान्यवर माजी आयुक्त संभाजी सरकुंडे, माजी शिक्षण अधिकारी रंगराव काळे, सामाजिक कार्यकर्ते व आदिवासी सेवक तसेच भीम टायगर सेना अध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष साकिब शहा, महिला ब्रिगेड अध्यक्ष वंदना मस्के व गौरी येथील मोठ्या प्रमाणात असलेले आदिवासी युवा, वयस्कर, गावकरी महिला यांची या विषयावर सहविचार सभा पुसदला झाली आणि आदिवासी समाजाविरोधी भूमिका ठेवणारा व निवडणुकीच्या या आगामी काळात जातीय राजकारण पसरवणारा सुहास बळीराम पवार बंजारा समाजाची व्यक्ती याने गावात तंटे निर्माण करण्याच्या उद्देशाने हे पाऊल उचलल्याचे स्वर या विचार सभेमध्ये मान्यवर व तालुकाध्यक्ष मारुती किसनराव भस्मे यांनी संतप्त भावनेने या बाबीचा तीव्र विरोधच केला नाही तर संविधान मार्गाने पुढील लढा देण्याचा निर्धार केला आहे.
हा सर्व पुसद तालुकाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र हादरवणार आहे, कारण गहुली हे गाव दोन मुख्यमंत्री त्या ठिकाणाहून होऊन गेलेले. या ठिकाणी भगवान बिरसा मुंडा यांच्या तैलचित्र लावून त्या ठिकाणी 15 ऑगस्ट 2024 रोजी मोठ्या थाटामाटामध्ये उद्घाटन झालं. त्यापूर्वी आपल्या गहुली गावचे बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष बजरंग ढगे आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं, पूर्ण गावाने ग्रामपंचायतला रीतसर अर्जाद्वारे भगवान बिरसा मुंडा चौकासाठी तैलचित्र लावण्यासाठी नमुना ड तयार करून दिला आणि त्या आधारावर त्या जागेचं पूजन करण्यात आलं. जसं की आपण एखादा नवीन वास्तू बांधतो किंवा एखादं नवीन बांधकामाला सुरुवात करतो, त्या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या उपस्थितीत त्या कुदळ मारून उद्घाटन करण्यात आलं आणि एक मोठा 10 बाय 10चा ओटा बांधून त्या ठिकाणी तैलचित्र, जसं आपल्या बिरसा मुंडा चौक पुसद येथे आहे, ते लावण्यात आलं. सर्व गावकऱ्यांना निमंत्रित केल्यानंतर 15 ऑगस्ट 2024 रोजी गावातील व पुसद तालुक्यातील सर्व राजकीय पुढारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, सरपंच, सचिव म्हणजे शासकीय अधिकारी आणि प्रत्येक समाजातील, मग तिथं बंजारा समाज असो, बौद्ध समाज असो, आदिवासी समाज असो, इतरही समाजातील प्रतिनिधी त्या ठिकाणी प्रामुख्याने मंचावर उपस्थित होते. भला मोठा कार्यक्रम झाला, लाऊडस्पीकर लावून कार्यक्रम झाला, अख्ख्या गावाला माहीत झालं या ठिकाणी बिरसा मुंडा चौकाचं तैलचित्राचं प्रतिमेचं अनावरण झालं, उद्घाटन झालं आणि हा आनंद सर्वीकडे पसरला. परंतु एका समाजकंटकाला, जो आदिवासी जाती संबंधी अगदी द्वेष भावनेने पाहून आमच्या त्या कार्यक्रमात साहेब तो आला होता, सुहास पवार नावाचा भामटा, तर कार्यक्रमाकडे पाय म्हणजे पायाला दुखत आहे असं म्हणून तो कार्यक्रमाकडे पाय लावून असा उभा करून होता. आम्हाला वाटलं पाय दुखत असेल म्हणून बसला. त्याला मंचावर बोलवलं, ते आले नाही. त्या ठिकाणी आम्ही जे पब्लिकमध्ये बसून होते त्या ठिकाणी जाऊन स्वागत केलं, कारण आपली संस्कृती आहे, आदिवासी संस्कृती आहे, आलेल्या पाहुण्याला आपण मान सन्मान देतो.
तर त्याप्रमाणे प्रत्येकाचा सन्मान सत्कार केला, मोठ्या थाटामाटात उद्घाटन झालं. परंतु जातीय द्वेषाची भावना फार काळ त्याच्या मनात राहू शकली नाही आणि ती एका तक्रारीच्या रूपाने 15 ऑगस्टचं उद्घाटन झाल्यानंतर 5/9/2024ला या भामट्या सुहास बळीराम पवारने तक्रार दाखल केली की बिरसा मुंडा यांचे तैलचित्र हे विनापरवाना आणि अनाधिकृत असल्याने हटवण्यात यावे. त्यांनी ग्रामपंचायत आणि इतर ठिकाणी सर्व काही ती परिस्थिती त्या ठिकाणी खोटी तक्रार, आपल्याला काय आता त्याला राजकीय हे करायचं होतं की आदिवासीला वेठीस धरायचं होतं, ते त्याचं त्याला माहीत, परंतु त्याच्या द्वेषभावनेतून तक्रार ही झालेली आहे असं या तक्रारीतून नमूद होते. कारण आतापर्यंत कोणत्याही महापुरुषांच्या तैलचित्र असो, पुतळा असो, त्यांच्यामुळे प्रत्येकाला प्रेरणाच मिळालेली आहे. त्यामुळे कोणत्याही एका महामानवाच्या पुतळ्यामुळे किंवा तैलचित्रामुळे कोणाचीही जातीय भावना दुखावली नाही, कोणत्याही माणसामध्ये तेढ निर्माण झाली नाही. आपलं हे पुसद म्हटल्यानंतर पुतळ्यांचं शहर म्हटल्या जाते. आपण सर्वच जण सर्वच या ठिकाणी मुस्लिम समाजाचे बांधव आहेत, बौद्ध समाजाचे बांधव आहेत, विशेषतः बंजारा समाजाचे बांधव आहेत, आदिवासी बांधव तर आहेतच. तर या प्रत्येक समाजाला या महामानवा